Kolhapur, Satara, Sangli आणि सिंधुदुर्गला अवकाळी पावसानं झोडपलं. आंबा, काजू, द्राक्ष पिकांना फटका. अनेक ठिकाणी झाडं कोसळली, वीज पुरवठाही बंद. पुण्यामध्ये उन्हाचा तडाखा, पारा 41 अंशांवर. आणखीन 2 ते 3 दिवस तापमान चढच राहण्याचा अंदाज. गरज असल्यासच घराबाहेर पडा, प्रशासनाचं आवाहन. लासलगाव बाजार समिती 5 दिवस बंद राहणार. 28 मार्चपासून 1 एप्रिलपर्यंत व्यवहार बंद. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मात्र अडचण. पाचवीच्या विद्यार्थ्यांना पास होण्यासाठी प्रत्येक विषयात 18 तर आठवीच्या विद्यार्थ्यांना 21 गुणांची अट. 20 वर्ष जतन करून ठेवावा लागणार उत्तरपत्रिका. नागपुरात दंगल पेटवली. फहीम खान आणि हमीद इंजिनियर आणि मोहम्मद शहजाद खाननं तरुणांची माथी भडकवली. सायबर विभागाच्या तपासातून माहिती उघड. ईद निमित्त भाजपाची गरीब मुसलमानांना मोठी भेट. 32 लाख मुस्लिम कुटुंबांना वाटणार सौगाते मोदी किट्स. राज्य विधिमंडळ अधिवेशनाचा आज शेवटचा दिवस. संविधानावर होणार चर्चा, तर विरोधी पक्षनेत्याची निवड आजही होण्याची शक्यता कमीच.